सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे विसैए रामदेवी कमळी पूजा. कमळाच्या फुलाने सर्वज्ञ स्वामींची साष्टांगी पूजा करणे. विसैए म्हणजे आजचे इसवी गाव. सर्वज्ञ स्वामी परमेश्वरपूरला जात आहेत असे दादोसांना समजले. त्यामुळे सर्वजनासाठी रस्त्यामध्ये चालत असताना काही संभो मिळवणी म्हणजे साहित्य सामान मिळवून पाठीमागून टाकवणी घेऊन आले, म्हणजे जलद गतीने लवकर पोहोचले. तेव्हा स्वामींनी विषयीच्या मंदिरात बीजे केले व तेथील मंदिर पाहिले. सर्व व्यवस्थित असे पाहून मग भक्त बाईसा तिथे उपहार तयार करायला लागल्या व सर्वज्ञ स्वामींनी विहरणासाठी बीजे केले व तिथे असलेल्या तळ्याच्या पश्चिम पाळीसी म्हणजे काठाला असलेल्या पिंपळाच्या झाडाखाली आसन स्वीकार केले. इतक्यात तिथे देव आले, म्हणजे दादोस महात्मे आले व स्वामींना दंडवत करून श्रीचरणाला लागले. स्वामींनी दातोसा क्षेमलिंगन म्हणजे जवळ घेऊन गळा भेट देणे अशी भेट दिली. दादोसाने आणलेले सामान स्वामींपुढे ठेवले व तळ्यामध्ये पोहण्यासाठी गेले. तेव्हा तिथे त्यांना चांगली चांगली कमळाची फुले दिसली, म्हणून दोदोस स्वामींना म्हणतात, जीजी मी सर्वज्ञ स्वामींची कमळाच्या फुले पूजा करू. स्वामी म्हणतात, हो करा जीजी, तरी मी कमळाचे फूल कशा प्रकारे काढू? स्वामी म्हणतात, आकुडिया म्हणजे बांबूला विळा लावून व त्याचा नाकोडा करून मग काढा. मग दादोसाने आकोडा करून कमळाची फुले तोडली व त्या कमळांच्या फुलांची अंगदे म्हणजे हाताभोवती घालण्याचा एक दागिना, बाहुभूषणे केली म्हणजे बाहुभोवती दंडाभोवती घालण्याचा दागिना, गळदंडे म्हणजे गळ्यातील अलंकार, हातसर म्हणजे हातात मनगटात घालण्याचा दागिना, माळ म्हणजे फुलांच्या माळा, मुकुटमाळ म्हणजे मंडळी सुबरवी म्हणजे चांगल्या प्रकारची होती ती म्हणजे लोहिवा म्हणजे लाल रंगाचे कमळ, श्रीखंडी म्हणजे पांढऱ्या रंगाची कमळाची फुले. अशा प्रकारे वेगवेगळ्या रंगाच्या कमळांच्या फुलांनी स्वामींनी पूजा केली व मग रामदेव स्वामींना म्हणतात, जीजी मला कोळ पुरुष म्हणजे आराध्य दैवत, कुलदैवत किंवा नरसिंह देवता वराह अवतार उधारुनी द्यावाजी म्हणजे त्या देवतेची आकृती काढून द्या म्हणजे करून काढून द्या असे म्हणून रामदेवाने एक कमळाची पाकळी स्वामींच्या श्रीकरामध्ये दिली. सर्वज्ञ स्वामींनी त्या कमळाचे एक पान श्रीकरामध्ये घेतले व श्रीकराच्या करंगळीच्या नखाने त्या पाकळीवर उधारिला म्हणजे कोरून काढून दिला, म्हणजे देवतेची आकृती काढून दिली. माळीनत्व आल्यामुळे दादोसांनी स्वामींना विनंती केली आणि ते हे करून मी पिंडस्था देवतेचे ध्यानोदक करू शकेल. आणि सर्वज्ञ स्वामी दादोसांना म्हणतात, देशाकाळींचे म्हणजे सध्याच्या काळात, आचारीचे म्हणजे आचार्य, इतुलेयामध्ये म्हणजे एवढ्यातच एवढ्याने आचारित्व करीत असती म्हणजे थोडेफार देवतेची विद्या तंत्र मंत्र प्राप्त झाले की त्या कमळाच्या पाकळीवर जसे देवतेची छोटीशी प्रतिमा आकारली तिचेच ध्यानोदक करणे असे आचार्य गुरुत्व मिरवीत आहे असे सांगत असतानाच स्वामी दादोसांना म्हणतात, एथॉनी म्हणजे आम्ही जर देवताचक्र म्हणजे देवता समुदायाचे निरूपण करायला गेलो तर तुम्हाला पृथ्वी एवढी पाटी आणि मेरू म्हणजे आकाशा एवढी खडी म्हणजे खडू लेखनी न पुरे म्हणजे पुरणार नाही, परंतु देवताचक्र उधारून न सफे म्हणजे काढता काढता संपणार नाही असे सांगून स्वामींनी त्या कमळाच्या पाकळीवर उधारुनी म्हणजे कोरून काढून रामदेवाकडे दिली. मग दादोसाने तीर्थरू कमळाची पाकळी कागळी म्हणजे कागदावर रेखाटून, मग ताम्रपात्री म्हणजे ताम्रपट तांब्याच्या पत्र्यावर ते जळू नये, खराब होऊ नये, फाटू नये म्हणून ठोकून घेतली. सर्वज्ञ स्वामी परत दादोसांना दृष्टांत निरूपण करतात. स्वामी म्हणतात, खाजे म्हणजे भातुके खाद्य खाऊ जसे फुटाणे शेंगदाणे खाल्याने क्षुधा निवृत्ती म्हणजे आपल्याला लागलेल्या भुकेचे शमन होते पण पूर्ण भूक जात नाही म्हणजे खाण्याची वासना शिल्लक असते म्हणजे तृप्ती होत नाही. अमृत प्राशन केले तरच अमर होते हा दृष्टांत झाला. आता स्वामी द्राष्टांतिक निरूपण करतात. स्वामी म्हणतात, खाणे खाल्ल्याप्रमाणेच स्वर्गीच्या इंद्रचंद्रादिक देवतेचे फळे च्युतिमंते म्हणजे पतनशील अर्थातच काही कालावधी पुरतेच एवढंच नाही तर दुःखरूपही आहे. अन्न जेवण केले तर तृप्ती होते पण अमर होत नाही. तसे चैतन्य देवतेचे फळ मोक्ष आहे, परंतु तिथे सुद्धा च्युती म्हणजे ज्यामुळे पूर्णविराम शेवटी त्या फळातून पतन होते. असं पतनत्वाचा मर्यादेपुरतेच फळ देण्याचा दोष चैतन्य फळात सुद्धा आहे. तसा मोक्ष नाही म्हणून अमृत पिणे तरी अमरा होईजे. एकदा मोक्ष झाला की अमर झालाच म्हणजेच मोक्ष झाले. या यातायात म्हणजे यथातथ्य संसार चक्र पारुखनी म्हणजे थांबल्या जाते असे निरूपण करून मग सर्वज्ञ स्वामी तिथे असलेल्या मंदिरात बीजे करतात. मग स्वामींना पूजा आरोगणा पहुड उपहुड झाला. वेळीचा म्हणजे संध्याकाळचा पूजावसर झाला. उदियांची म्हणजे दुसऱ्या दिवशी पूजावसर झाला. मग स्वामींनी विषयवरून मार्गस्थ झाले व रामदेव तिथून परत आपल्या गावी परतले. अशा प्रकारे स्वामींनी रामदेवाची कमळांच्या फुलांची पूजा स्वीकार केली. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे रामदेव दादोसांचा आदर्श ही लीळेमध्ये घेण्यासारखा आहे. जसे सर्वज्ञ स्वामी परमेश्वरपुरास जात आहेत असे ऐकताच स्वामींच्या भेटीसाठी काहीतरी घेऊन लगेच पोहोचणे व कमळाची फुले दिसताच ही फुले स्वामींच्या पूजेसाठी योग्य आहे म्हणून फुले तोडून त्याचे अलंकार तयार करून साष्टांगी पूजा करणे अशीच पूजा आपल्यालाही घडली पाहिजे व दादोसारख्या पूजेचा स्वामींनी आपल्याही पूजेचा स्वीकार करावा, त्यासाठी तळमळ नसावी हा एक आदर्श. आणि दुसरा आदर्श असा की स्वामी दादोसाला देवता भक्ती कशी आहे व ती केल्यास काय मिळते म्हणून खाजयाचा दृष्टांत दादोसाला निमित्त करून आपल्यासाठी निरूपण केला की अमृत पिऊन अमर रहा म्हणजे परमेश्वराची यथार्थ भक्ती करा, त्या भक्तीने कधीच पतन होणार नाही व दुःखही नाही आणि पुनरुपी जगणं पुनरुपी मरण संसार चक्राचे भ्रमण नाही. म्हणून आपणही सर्वज्ञ स्वामींनी निरूपण केलेला खाजयाचा दृष्टांताचा आदर्श लक्षात घेऊन अमर होण्याचा प्रयत्न करूया. इकडे तिकडे देवता भक्ती किंवा परमेश्वराची यथार्थ भक्ती सोडून मिश्र भक्ती न करण्याचा संकल्प करूया व दोन्ही आदर्श जीवनामध्ये उतरवण्याचा प्रयत्न करूया. हाच आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू.